खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठी माणूस हा रसिक आहे आणि खरं तर ही गोष्ट देखील आपण मान्य केली पाहिजे की विभिन्न भाषांमध्ये त्या ठिकाणची जी नाट्यसंस्कृती आहे ही अलीकडच्या काळामध्ये कमी कमी होत गेली, पण मराठी माणसांनी आणि मराठी नाट्यकर्मींनी आणि मराठी नाट्यप्रेमींनी नाटकाच्या प्रती आपलं जे प्रेम आहे ते अशा प्रकारे जोपासलेलं आहे की आजही नवीन नाटक आल्यानंतर त्याची उत्कंठा ही मोठ्या प्रमाणात असतेच आणि त्याचवेळी अनेक नाटकांचे 500 प्रयोग, 1000 प्रयोग, 1200 प्रयोग हे देखील होतात आणि 1200व्या प्रयोगालाही तेवढीच मंडळी त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यामुळे मराठी नाट्यकर्मी असतील किंवा मराठी रसिक असतील यांनी ही जी काही एक कला जोपासलेली आहे, आज देशभरामध्ये मला असं वाटतं की या सगळ्या क्षेत्रामध्ये विशेषतः जो आपलं या ठिकाणी मराठी कलावंत आहेत त्यांनी जे केलेलं हे काम आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या क्षेत्रामध्ये साहित्याच्या संस्कृतीच्या क्षेत्रामध्ये मराठी माणसांनी आपल्याला कल्पना आहे की खूप मोठी त्या ठिकाणी भरारी घेतलेली आहे. लता दिदी असतील, भीमसेन जोशी असतील, आशाताई असतील, यांचे सूर हे आपल्या सगळ्यांना मोहिनी घालतात आणि आपण नेहमी असं म्हणतो की हे सूर असे आहेत की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य राहील तोपर्यंत हे सूर आपल्याला त्या ठिकाणी मोहिनी घालत राहतील. हे सूर आपण कधीच विसरू शकणार नाही. अनेक दिग्गज कलावंत श्रीराम लागूंसारखे, निळू फुलेंसारखे ज्यांनी सिनेसृष्टीमध्ये एक वेगळेपण त्या ठिकाणी दिलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. वि. स. खांडेकर, वीणा करंदीकर यांच्यासारखी मंडळी की ज्यांनी खऱ्या अर्थानं इतकं जोरदार अशा प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी काव्य आणि सगळ्या प्रकारचं साहित्य दिलं, किंवा अण्णाभाऊ साठे ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यामध्ये प्रचंड मोठं आपल्या पोवाड्यांनी आणि आपल्या गाण्यांनी योगदान दिलं आणि लोकांमध्ये एक प्रकारे स्फुल्लिंग त्या ठिकाणी पेटवलं. अशा प्रकारची खूप मोठी म्हणजे ही नावं जर आपण घेत राहिलो तर इतक्या मोठ्या प्रमाणात ही अशी नावांची मांदियाळी आपल्याला घेता येईल. पण या सगळ्या लोकांनी मिळून आपल्या सर्वांचं जीवन हे मला असं वाटतं अतिशय समृद्ध केलेलं आहे. आणि शेवटी आपण जर इतिहास बघितला तर इतिहासामध्ये कुठलीही सभ्यता, कुठलीही संस्कृती ही त्या ठिकाणी प्रगल्भ मानली गेली किंवा ती पूर्णपणे विकसित मानली गेली ते त्या ठिकाणी झालेल्या केवळ स्थापत्यकलेमुळे नाही किंवा तिथल्या बांधकामांमुळे नाही, तर त्या ठिकाणी साहित्य, संस्कृती आणि कलांची निर्मिती कशी होती याच्या आधारावर साहित्य आणि याच्या आधारावर संस्कृती आणि सभ्यता यांचं मूल्यमापन हे इतिहासाने नेहमीच केलेलं आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून या सगळ्या प्रयत्नांमध्ये एक प्रकारे मदत करण्याच्या करता किंवा त्या प्रयत्नांना जोड देण्याकरता अशा प्रकारच्या या वास्तू आपण उभ्या करू शकलो. आणि मला विश्वास आहे की भविष्यात देखील आमचे सांस्कृतिक मंत्री आहेत, PWD minister आहेत आणि वित्तमंत्री देखील आहेत, या तिघांच्या संगमातून अशा प्रकारच्या चांगल्या वास्तू या तयार होतील.